गुड मॉर्निंग मंडळी, मी स्वप्नील कातरड आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Mi Manacha RAJA. तर कसे आहात मंडळी? मजेत आहात ना? मजेतच असायला हवं. तर मंडळी काय करताय? पाऊस पडतोय की नाही तुमच्याकडे? आमच्याकडे तर सध्या नाही आहे पाऊस, थांबला आहे. तर सध्या आपली झाली आहे मॉर्निंग. तर या मस्तपैकी नाश्ता करायला. इथे आधी नाश्ता करू, पेट पूजा करू, नंतर बोलू तुमच्याशी. नाश्त्याला काय सध्या आपल्याकडे तुम्हाला माहिती आहे, मुंबईला असल्यावर आपल्याकडे चपाती भाजी असतेच. इथे बघा मस्तपैकी कर्दी जी आपण आणली होती ती कर्दी आहे. कर्दी बटाटा वांग मस्तपैकी. हा कर्दी बटाटा वांग मस्तपैकी आहे. इथे चपात्या आहेत आणि इथे आम्ही सगळे बसले नाश्त्याला. इकडे समीक्षा बसले. हाय फॅमिली. <laughs> तर चला या, चला या मस्त नाश्ता करूया जेवायला.
सोडून जाईल.
इथे मस्तपैकी समीक्षाने इथे सुका बांगडा टाकलाय. आज बुधवार आहे, पण आपण आपण काय मे पाण्यातले मेलेले मासे सुकवून खातोय परत.
वला वला वला
बांगडे बांगडे आणि चपाती या मंडळी खायला जेवायला, सोबत गोळी डाळ.
वला बांगडा.
वला बांगडा नाही बाळा, सुका dry fish.
मग काय बोलतात? सुत Dry fish, sun dry fish.
मंडळी आता रात्रीचं जेवण मिळून झालेलं आहे आणि शतपावली पण केली. कारण शतपावली म्हणजे काय माहिती का, अजून आपला व्यायाम नाही होत ना, आणि पावसाच्या दिवसात कुठे बाहेर जाणं होत नाही, चालणं होत नाही, फिरणं होत नाही, त्यामुळे डायजेशन थोडं बिघडतं.
हा हे कुठं आहे?
त्यामुळे <laughs> डाय डायजेशन थोडं स्लो असतं, त्याच्यामुळे जरा शतपावली केली, बरं वाटलं. आणि म्हणजे पावसाळ्यात सगळेच प्रॉब्लेम असतात, कपडे सुकायचे हे एक तर मुंबईची घरं आपली छोटी छोटी, त्यामध्ये कपडे सुकवायचे वगैरे सगळे बरेचसे प्रॉब्लेम असतात. ते सगळ्यांकडेच असतात, आपल्या मुंबईकरांकडे सगळ्यांकडेच हे प्रॉब्लेम असतात. <clears throat> सध्या मंडळी सगळ्या महिला महिला वर्ग सगळा बिझी आहे. म्हणजे लाडकी बहीण योजना, त्याचे फॉर्म भरण्यामध्ये सगळी लोकं बिझी आहेत. बरेच काही ठिकाणी फॉर्म आलेत, काही ठिकाणी नाही आलेत, पण सगळीकडे फॉर्म भरण्याची लगबग चालू आहे. बरोबर आहे, सरकार गरिबांसाठी काही योजना चा राबवतं, खूप चांगलं असतं. आणि मग पण तेवढंच की त्या योजना पुरेपूर लोक सर्व लोकांपर्यंत पोहोचाव्यात एवढीच अपेक्षा असते, एवढीच माफक अपेक्षा असते. त्याच्यानुसार आता सगळीकडे म्हणजे ॲक्च्युली आताच्या सध्याच्या युगात, सोशल मीडियाच्या युगात ही बातमी भुरकन सगळीकडे पसरते, एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत सगळीकडे पसरते. मग त्यासाठी लागणारी कागदपत्र, त्यासाठी सगळी लागणारी धावपळ चालू असते. बरोबर आहे मंडळी, कारण सरकारी योजनेचे काहीतरी प पै थोडेफार पैसे आले तर थोडा का होईना पण हातभार लागतो, ते एक बरं असतं. त्यामुळे असू दे, यो सरकारी योजनांचा लाभ घ्यावा मंडळी, कारण ते आपल्याच टॅक्सपेयर, आपणच टॅक्सपेयर असतो, त्यामुळे आपल्याच माध्यमात म्हणजे सरकार पैसे आपल्यावरच खर्च करत असतं, आपल्याच विकासासाठी खर्च करत असतं, तर त्या त्याचा लाभ घ्यावा.
त्यासाठी मला लागणारी कागदपत्र अथवा आणि मोजकीच कागदपत्र आहेत, अशी काही खास अशी जास्त कागदपत्र नाहीत. आता सरकारने एकतीस ऑगस्टपर्यंत मुदत वाढवलेली आहे ते भरण्याची. त्यानंतर आजच त्यांनी मला वाटतं डिक्लेअर केलं की पंधरा ऑगस्टला पहिला हप्ता, पहिला पहिली रक्कम महिलांच्या अकाउंटला येणार आहे. खूप चांगलं आहे. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जर प पहिली रक्कम येत असेल तर खूप हीच चांगली गोष्ट आहे. त्यानंतर प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेला ही रक्कम लाभधारकांच्या खात्यात येणार आहे. तर असं काय चाललं आहे सगळं मंडळी, धावपळ चालली आहे. तर आपण बघू मंडळी, मी उद्या तो कदाचित तुम्हाला ते ऑनलाईन ऑनलाईन पण ॲप आलं आहे, पण ते तेवढंसं तितकं मला प्रभावी वाटत नाही. ते कितपत योग्य आहे ते त्याची माहिती देईन मी. जर कोणाला फायदा झालाच तर झालाच, चांगलंच आहे. तर त्याच्याबद्दल व्हिडिओ मी उद्या करेन. तर तुर्तास तरी मंडळी या व्हिडिओमध्ये इथेच थांबतो. पुन्हा भेटू उद्या सकाळी. तोपर्यंत tata, bye bye, good night, शुभरात्री.